नमस्कार, गर्जा रायगड सादसंवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. नेने कराओके कडून आई डे केअर संस्थेमध्ये नवरात्री निमित्त गाण्यांचा कार्यक्रम. पेण येथील सुपरिचित नेने कराओके स्टुडिओ मार्फत आई डे केअर संस्था संचालित मतिमंद दिव्यांग मुलांसाठी नवरात्री उत्सवाचे औचित्य साधून गाण्याच्या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमात मुलांनी गाण्यांच्या ठेक्यावर ताल धरत गाण्यांचा मनमुराद आनंद लुटला. नेने कराओकेच्या या गायकांनी आपल्या सुमधुर आवाजात गाणी घेऊन मुलांची करमणूक केली. यावेळी पेण एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष ॲडव्होकेट मंगेश नेने, आयडे केअरच्या संस्थाचालक स्वाती मोहिते, महेंद्र मोहिते, डॉक्टर नीता कदम, मुख्याध्यापिका प्रेमलता पाटील, गायक ज्योती राजे, निलेश म्हात्रे, लीलाधर म्हात्रे, अभिषेक देव, गीता पाटील, वर्षा पाटील, विजय पाटील, महेश नाईक, भरत साळवी, विजया जामगुडे यांनी 2 तास आपली गाणी सादर केली. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड सादसंवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.